नमस्कार मित्रांनो, कशात सगळे? आज लय दिवसांनी पहिल्यांदाच मी ब्लॉग घेतोय बहुतेक. तर आज ब्लॉग आम्ही का घेतोय चला दाखवतो तुम्हाला समोरच. तोंडाने सांगणार नाही, तुम्ही कानाने ऐकणार, त्यापेक्षा समोर बघा. हे बघा कढईमध्ये काय आहे,
स्पेशल काजू कतली
खवा
खवा खवा खव्याची बर्फी.
बर्फी. या मंडळी खव्याची बर्फी खायला आज आमच्यासाठी हा खवा गावावरून आलेला आहे, म्हणून आम्ही लगेच बनवत आहे.
कसं आहे ना, अर्धी बनवून तयार झाली त्यावेळेला लक्षात आलं की आपण आज व्हिडिओ बनवला नाही आणि आज व्हिडिओ बनवायला पाहिजे होता. आणि नेहमीपेक्षा ही वेगळी आगळीच रेसिपी आहे. काय ना आपल्या घरामध्ये बनवतो त्यामुळे आपलं उलटणं आणि कढई ही एकदम छोटीशी आहे. आता माझ्या गावी जर गेलो तर खरोखरची अगदी पेढे बनवायची कढई, तेलात तळायची, वडे तळायची वगैरे ती कढई सगळं माझ्याकडे घरी, पण गावी. तर मुंबईला माझ्याजवळ काहीच नाही, म्हणून मी आम्ही ही कढई जास्त वापरत नाही कशालाच.
ही जास्त करून मिठाईसाठीच असते.
हा, ही फक्त असे मिठाई वगैरे काय बनवायचं असेल तर, किंवा जास्तच जर पाहुणे कोण आले तरच आम्ही जेवणाला वापरतोय, नाही तर वापरतच नाही.
तर जेवण आमच्या दोघांसाठी ही छोटी
आमच्याकडे बघा ही छोटीशी एक ही कढई आहे, काढते झाकण दाखव.
आणि ही छोटीशी आहे,
हा, ही एक छोटीशी कढई आहे. आणि दुसरी कढई आमच्याकडे ही बघा, ही एक आहे, ही बघा.
त्यातच असते नेहमी.
तर आता हे ना खावा आम्ही पाणी मस्त आता साखर टाकले, आता विलायची मस्त अशी सोलून बारीक पिसून ठेवलेली आहे.
पाणी सांडलं की काय?
त्या हे गॅसवरून खाली उतरवलं की त्याच्यामध्ये टाकायचं आणि एका प्लेटला हे बघा इथंच ठेवले प्लेट, ह्या प्लेटला थोडंसं तेल वगैरे लावून रेडी केले. हे ज्या वेळेला टेस्ट होईल, त्याचा पेढा व्हायला लागेल थोडासा नरम नरम व्यवस्थित, त्यावेळेला मग खाली उतरणार आणि ह्या प्लेटमध्ये आम्ही काढून ठेवणार.
सतत हलवायला लागते यार, हात दुखायला बारीक.
मग त्याला हलवायलाच लागतं तेवढं, नाही हलवलं की लगेच खाली लागतं आणि लाल होतं, ते कलर जातो, टेस्ट बिघडते, भरपूर काय काय.
सांगितलंच नाही मला तर माहित आहे.
तर सगळं मरू द्या. हे खावा जे आता बर्फीत बनवते, ही बर्फीसाठी जो आलेला खावा आहे तो कुठून आलाय माहिती आहे का तुम्हाला? हे बघा, हिच्या पप्पांनी पाठवला आहे. हिचे पप्पा आलेले घनसोलीला तिच्या दादाकडं.
तर माझ्या मम्मी पप्पांना बऱ्या चांगलंच माहित आहे की दादाला आणि मला गोड खूप खायला आवडतं. मग कधी गावाला यायचं असलं की पेढे, खवा किंवा काय वेगळं गोड जे आम्हाला आवडेल त्या पद्धतीत आणतात ते. तर ह्या वेळेला पप्पा एकटेच आले. मग पप्पांनी काय केलं, खवा आणला, दादाला थोडा मला थोडा. तर ह्यांना मी म्हटलं आज रिक्षावरनं डायरेक्ट घनसोलीला जा, पहिला पप्पांनी आणलेला खवा घेऊन या, म्हणजे आपण काहीतरी गुलाबजाम किंवा बर्फी किंवा काहीतरी वेगळं आगळं करता येईल. पण गावावरून आलाय, माझ्या पप्पांनी स्पेशली गावावरून आणलाय, तर मी कसं सोडेल? म्हणून मी पहिलं म्हटलं ह्यांना पहिलं तिकडे जा, खवा घेऊन या. आणि आज आणलाय, आता सहा वाजता हे घरात आले. तर म्हटलं चला आता आणलाय ना तर ह्याला जास्त वेळ वाया नाही घालवायचा, लगेच करायचं. कारण की पप्पा आले त्याला झाले दोन दिवस, तिथे फ्रीज मध्ये होता. म्हटलं खराब होणार, इथं बाहेर एक तर रिक्षातून आणलाय वगैरे. ह्यांना लागला भुका, हे म्हणतात जेवूया जेवूया. आता किती झाले, पावणे नऊ. तर मी म्हटलं पहिले हे फिनिश करूया आणि नंतर वेलची टाकली, वेलची फूड टाकून झाले. आता दोनच मिनिटात खाली घ्यायचं आहे. बऱ्यापैकी झालेला आहे घट्ट बघा बर्फी.
चला तर बघा, आता आपली बर्फी उतरून तयार झालेली आहे. आता मस्त प्लेटमध्ये काढायची, व्यवस्थित प्लेन करायची आणि थंड झाल्यावर त्याचे कट करून काप करून मस्तपैकी खायला सुरुवात करायची.
या मंडळी खव्याची बर्फी खायला.
असा वास सुटलाय ना तर काय सांगू, पूर्ण प्लेटच खतम करावीशी वाटायला लागली बघा.
बाळा भातशील गरम आहे.
किती छान दिसते. जरा आपण उजेडात जाऊया.
ओ मला कढईतच पुसू द्या ही.
हा ना, या इकडे पुसायला. आ, शाबास. हे बघा,
पण ह्याची बर्फी कसं बनणार?
तसच कसं नाही, खाव्यापासून बर्फी बनवतोय म्हणून थोडीशी लाल दिसते.
हे एक घ्यायचं तुकडा.
हे जर पूर्ण दुधापासून असती तर अजून पांढरी दिसली असती.
पप्पा
मी चाटून खाणार.
बघा कशी हावरी ओलातनं पुसून खाती, चाटून पुसून अगदी.
मग आता झालं त्याचं काम, आता उलट नका धुवायला टाकायचं ना.
बरं चला, बाय बाय. हे बघा बर्फीची प्लेट आता कशी लावून तर मस्त रेडी आहे. थंड झालं की कट करायची आणि खायला सुरुवात करायची. पहिलं कोण खाणार?
मी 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 माझ्या माझ्या पप्पांनी दिले, मी खाणार.
हा
चाल, तुमच्या पप्पाने बिप्पाने राहू द्या, माझ्या सासऱ्याने दिले, मी खाणार पहिली.
माझ्या पप्पांनी दिले.
मम्मी, आपण दोघं खायचं पहिलं.
नाही नाही, माझ्या पप्पांनी दिले, मी पहिले खाणार. तुझ्या पप्पांनी आणलंय ना.
बर चला, bye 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 bye.
Bye कर, बाय. या खव्याची बर्फी खायला.
Bye bye. <laughs>